नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे ना आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर आज आहे म्हणजे विशालचा वीक ऑफ आणि आम्ही चाललो आहोत बाप्पाच्या दर्शनासाठी. म्हणजे आम्ही बाप्पाच्या दर्शनासाठी चाललो आहोत कुर्ल्याला. म्हणजे विशालचे जे काका आहेत त्यांची मुलगी आहे वैशाली ताई, तर आम्ही त्यांच्याकडे दर्शनाला चाललो आहे. त्यांच्याकडे पाच दिवसाचे गणपती असतात. मग आम्ही आज बाप्पाच्या दर्शनाला तिकडे जाऊन येतो. करत नंतर विशालला वीक ऑफ म्हणजे सुट्टी भेटणार नाही ऑफिसमधनं, कारण ऑलरेडी त्यांच्या खूप सुट्ट्या झालेल्या आहेत लास्ट मंथमध्ये. तर पुढे त्यांना आता अजिबात सुट्टी भेटणार नाही आहे. म्हणून मग आज आम्ही तिकडे जाऊन बाप्पाचं दर्शन घेऊन येतो. तसंच ताईंना पण भेटणं होईल आणि तुम्हाला पण मी ताईंची ओळख करून देईल. आता मला खूप जणांनी विचारलं की विशालची फॅमिली कशी म्हणजे किती मेंबर्स आहेत, तर मी तुम्हाला सांगते, गायकवाड फॅमिली खूप मोठी आहे आमची. विशालला विशालला तीन आत्या आहेत, विशालला काका आहेत. त्याच्यानं काका आमचे इगतपुरीमध्ये राहतात आणि विशालच्या आत्या नाशिकमध्ये राहतात. तीन आत्या आहेत, त्याच्यामध्ये दोन आत्या म्हणजे दोन आत्या ना तिन्ही आत्या नाशिकलाच राहतात. तर असे आमची खूप मोठी फॅमिली आहे आणि सगळेजण म्हणजे आरवीसच्या बड्डेला सगळेजण एकत्र जमले होते, तेव्हा खूप मजा येत होती. म्हणजे एवढे पाहुणे, माझं घर छोटं आहे ना, वन आर के माझं फक्त, तर घरामध्ये जागा नव्हती, सगळेजण जमा झाले होते तर तर मला अक्षरशः एक्स्ट्रा रूम वगैरे बुक करावं लागलं होतं. म्हणजे आमची फॅमिली एवढी मोठी आहे. तर मी जर पुढे व्लॉगिंग स्टार्ट म्हणजे आता व्लॉगिंगचं स्टार्ट केलेलं आहे, तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमची पूर्ण फॅमिली बघायला मिळेल. तर आत्ता आम्ही जातो आहोत, विशालचे काका आहेत, म्हणजे काका वारलेले आहेत ना विशाल, काका वारलेले आहेत, पण त्यांची मुलगी जी आहे तर त्यांच्याकडे आम्ही दर्शनाला जातो आहेत. माझ्या त्या मोठ्या ननंदबाई आहेत, तुम्हाला मी त्यांची ओळख करून देईल नंतर व्हिडिओमध्ये. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. मला विशालने छान गजरा घेऊन दिलेला आहे आता, आणि कधी घेऊन देत नाही पण आज फर्स्ट टाइम त्यांनी मला गजरा घेऊन दिला. आणि आता मी गजरा घेते आणि तसंच ताईंसाठी पण गजरा घेते, म्हणजे ताई पण लावतील गजरा. तर आता मी गजरा घेतो. आता मी मुलुंड स्टेशनला आहे आणि इकडनं मी ट्रेन पकडून कुर्ल्याला जाऊ आम्ही. गजरे घेतलेत विशालने मला. <laughs> मी असा हा गजरा मारलेला आहे केसांमध्ये आता, जो मला आता जस्ट विशालने घेऊन दिलेला आहे. माझा गजरा कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की तुम्ही सांगा. आता मी मुलुंड स्टेशनला आहोत. मी आता कुर्ल्याला गेल्यानंतर डायरेक्ट तुमच्याशी बोलते. मंडळी, जसं मी तुम्हाला सांगितलं की मी माझ्या मोठ्या नणंदबाईंच्या घरी आलेली आहे, तर त्यांचं घर मी तुम्हाला दाखवते. स्टार्टिंगलाच जे डेकोरेशनमध्ये केलेलं म्हणजे इथेच असते छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती आहे ती पहिल्यापासून इथेच असते. मस्त ताईंनी इकडे छान रांगोळी काढली, कॅमेरा खाली घ्या. ताईंनी मस्त छान रांगोळी काढलेली आहे इथे. आणि इकडे आपले आहे महाराजांची मूर्ती, महाराजांची मूर्ती आणि ह्या ताईंचं मेन एंट्रन्स आहे. तुम्हाला मी पुढे वाप दिसते तुम्हाला मी पुढे बाप्पाचं दर्शन करते. या.
हे आहे माझ्या ताई मोठ्या नणंदबाईंचं घर. तर इकडे आहेत आमचे बाप्पा आणि असं ताईंनी इकडे पण डेकोरेशन केलेलं आहे. ताईंचं घर खूप सुंदर आहे, मला खूप आवडतं ताईंचं घर. मी माझ्या मोठ्या नणंदबाईंची पण तुम्हाला ओळख करून देते. ताई या. तर या आहेत माझ्या मोठ्या नणंदबाई. तर व्हिडिओ चालू केलेत ना आपण, ते तर तुम्हाला दाखवायचं काय बोलायचं काय बोलायचं आहे ते कॅमेरा फ्री नाही आहे तेवढं एवढं पटकन नाही बोलू, पण छान डेकोरेशन केलं आहे, खूप सुंदर केलं आहे. आणि म्हणजे घरामध्ये आपण लग्न झाल्यानंतर आपल्याला समजून घेणार जर कोणीतरी असेल तर मला सुरुवातीला समजून घेतलं या माझ्या ताईंनी. मला काही गोष्टींमध्ये खूप जास्त मदत केलेली आहे त्यांनी आणि मला खूप सपोर्ट करतात, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खूप सपोर्ट करतात. नाही यार असं नाही करायचं, असं नाही करायचं, सगळ्या गोष्टी मला ताई समजवून सांगतात. म्हणजे आपण जेव्हा सासरी येतो ना तेव्हा कोणता तरी मोठ्या माणसाचा जो सहारा असतो तो मला ताईंचा भेटलेला आहे आणि त्याच्यामुळे खूप काही गोष्टी मला शिकायला भेटतात त्यांच्याकडनं. तर तेच मी जसं त्यांना सांगितलं होतं की गोरी गोरी आत्तू आहे आरवीसची, ही आमची गोरी गोरी आत्तू आहे आरवीसची माझी. आणि आरवीसचे खूप लाड करतात, ते खूप लाड करतात आरवीसचे. इव्हन त्यांना दोन मुलं आहेत, म्हणजे माझे दोन मोठे मोठे भाचे आहेत. तर ते म्हणजे ते पण आरवीसचे खूप लाड करतात. आणि दादा पण आहेत, दादांना तुम्ही दाखवणार नाही कारण ही पण थोडी फ्री नाही म्हणजे, तर त्यासाठी तर तुम्हाला पुढे घर खूप पाहुणे होते, आल्याबरोबर व्हिडिओ शूट करायला जमला नाही, पण जसं टाईम भेटला तसं आम्ही शूट करतोय ना ताई. तर आता आम्ही जेवण वगैरे करून आम्ही थोड्या वेळातच निघू आणि मग पुढे तुम्हाला तसं शूट करून दाखवेल. तर तेच मंडळी मला तुम्हाला सांगायचं होतं की आम्ही आता रात्रीचे वाजलेत साडेबारा आणि आम्ही आत्ताच घरी आलो आहे. Aarvish पण तिकडे खूप खेळला आणि थकला आहे, अजून झोपला नाही, झोपवेल त्याला मी आत्ताच. आणि म्हणजे जसं तुम्हाला सांगितलं की मी मोठ्या ताईंच्या घरी गेले होते, तुम्हाला त्यांचं मी घर दाखवलं, ताईंचं बाप्पाचं दर्शन तुम्हाला दिलं मी. आणि आरती म्हणजे बाप्पाची जी आरती चालू होती ती जवळजवळ एक ता एक अर्धा पाऊण तास बाप्पांची आरतीच चालू होती. खूप जोरात आरती झाली, खूप मस्त आणि खूप मजा आली आरतीला. आणि विशालने विशालला मोठं म्हणजे आरतीचा मान दिला होता त्यांनी आज, तर मग विशालने आरती घेतली तिकडे, तर छान वाटलं, खूप मस्त वाटलं. आणि अजून ताई माझ्या खूप चांगल्या आहेत, म्हणजे खूप समजून सांगतात, त्या जॉईंट फॅमिलीमध्ये राहतात, त्यामुळे कोणती गोष्ट कशी ॲडजस्ट करायची ह्या मला खूप चांगल्या तऱ्हेने समजून सांगतात आणि खूप सपोर्ट करतात मला त्या प्रत्येक गोष्टीमध्ये. तर असं आम्ही तिकडे जेवण वगैरे करून आलो. त्या ताईंनी पावभाजी वगैरे बनवली होती आणि मला व्हिडिओ शूट करायला जास्त जमलं नाही कारण घरामध्ये खूप गर्दी होती त्यांच्या.
दादा कसं पत्रकार आहेत आणि शिवाय त्याच्या व्यतिरिक्त ते नगरसेवक पण आहेत तिकडे कुर्ल्यामध्ये. तर त्यांच्या घरामध्ये सतत पाहुणे चालू होते, सतत पाहुणे चालू होते. अजिबात म्हणजे घर खाली नव्हतं. आणि एवढ्या माणसांमध्ये व्हिडिओ शूट करायला मला तरी म्हणजे असं बरं नव्हतं वाटत, म्हणून मी मी काय व्हिडिओ शूट नाही केला. फक्त तुमची आणि ताईंची ओळख करून दिली. दादांसोबत तर मी पण जास्त बोलत नाही, त्यामुळे तर मी त्यांच्यासोबत गेली नाही असं कॅमेरा वगैरे घेऊन. पण तुम्हाला माझ्या ताई, मोठ्या ताई कशा वाटल्या हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्ही माझ्या अजून एकदा ताईंना पण पाहिलं, कल्याणी ताईंना, आणि आता या आमच्या वैशाली ताई, पण त्यांना आम्ही चिमणीताई म्हणतो, लाडे म्हणजे प्रेमाने चिमणीताई नाव आहे त्यांचं. तर माझ्या ताई तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.